अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती ती बघा कशी आहे. आपल्याला आप, आपल्याला रोजची कामं तर असतातच. रोजची कामं म्हणजे ज्यामध्ये आपण स्वयंपाक करतो, आपण धुणं धुतो, कपडे धुतो, म्हणजे भांडे घासतो, ह्या सगळ्या गोष्टी, फरशी पुसतो, या सगळ्या गोष्टी आपण का करतो तर आपलं घर स्वच्छ राहावं. त्याचबरोबर आपल्या घरात जर का स्वच्छता असली, आपल्या घरात जर का कायम पॉझिटिव्हिटी किंवा कायम सकारात्मकता असली तर आपल्या घरात माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहते आणि त्याचबरोबर अलक्ष्मीचा वास आपल्या घरात राहत नाही. आणि जिथे अलक्ष्मी राहत नाही तिथे लक्ष्मी तर असतेच आणि जिथे लक्ष्मी नसते तिथे अलक्ष्मी असते. त्यामुळे आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्याचबरोबर कोणाला लक्ष्मी प्रिय नाहीये, सगळ्यांना लक्ष्मी हवी आहे. असं कोणताही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही की जो म्हणेल की नाही मला अलक्ष्मी हवी आहे, मला लक्ष्मी नको. लक्ष्मी कधीच कोणी नको असं म्हणत नाही. त्यामुळे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनात बदल करायच्या असतात, आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनात आपल्याला घडवायच्या असतात. ज्याने काय होतं, ज्याने फक्त तुम्हाला सांगते एवढ्याच गोष्टी होतात की तुम्हाला तुमच्या आयुष्यात किंवा तुम्हाला सांगते तुमच्या कुंडलीत, तुमच्या भाग्यात, तुमच्या नशिबात ज्या गोष्टी जशा लिहिलेल्या आहेत त्यामध्ये थोडा फरक होतो. आणि हे बघा, असं कुठेच लिहिलेलं नाहीये की एखादी गोष्ट तुमच्या नशिबात आहेच आणि एखादी गोष्ट तुमच्या नशिबात नाहीये, असं कुठेच लिहिलेलं नाहीये. लिहिलेलं हे इथे आहे तुमच्या कर्मांवर, तुमच्या तुमचे कर्म कसे आहेत, तुमचे कर्म पॉझिटिव्ह आहेत, तुमचे कर्म निगेटिव्ह आहेत, तुम्ही चांगल्या रीतीने काम करताय, तुम्ही चांगल्या, तुमचा हेतू काय आहे ह्याच्यावर सगळं तुमचं असतं आणि त्या कर्मानुसार तुमचं नशीब बदलतं. आणि हे खरंच हे तुम्ही तुम्ही स्वतःहून अनुभवा, हे स्वतःहून तुम्ही जेव्हा एक्सपिरियन्स करणार तेव्हा तुम्हाला हे लक्षात येईल. बघा, तुम्ही जेव्हा चांगले वागायला लागतात ना, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळायला लागतात. आणि एखाद्याचं थोडंसं जरी तुम्ही काम खडूसपणाने किंवा अशाने तुम्ही विचार जरी केला ना, बघा दोन दोन दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला काहीतरी तुमची नेगेटिव्ह बातमी किंवा नेगेटिव्ह गोष्ट मिळते. तर ह्यासाठी कसं असतं ना, आपल्याला सकारात्मकता आपल्या घरात हवी आहे, महालक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी आहे. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. बघा, आपल्याला आपल्या घर घरातली फरशी पुसताना चिमूटभर हळद त्यामध्ये टाकावी लागते, थोडंसं मीठ नकारात्मकतासाठी खडे मीठ जे असतं ते थोडंसं टाका, त्याच्याने तुम्ही पुसून तुमची फरशी पुसा. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, तुमच्या दाराबाहेर थोडीशी चिमूटभर साखर ठेवा, ज्या मुंग्या वगैरे असतात त्या ते खातात. या अशा खूप बारीक निरीक गोष्टी आहेत ज्यांनी तुमच्या घरात सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, लक्ष्मीचं आचरण हे तुमच्या घरात असतंच. म्हणजे बघा, येत जात राहते आणि त्यामुळे तुम्हाला कधीच कुठला त्रास होत नाही. त्याचबरोबर खाण्याच्या गोष्टी जर का मी तुम्हाला सांगते तर कधीच तुम्हाला अन्न वाया घालवू द्यायचं नाही. अन्न वाया जात असेल तर त्याला व्यवस्थित वाटी लावा. त्या आता कसं असतं, आपण अन्न वाया जाऊ देत नाही म्हणतो आणि जाऊ द्यायचं नाही म्हणतो आणि कधीतरी एखादी गोष्ट खराब होऊन जाते. मग तुम्ही म्हणाल तर ती खराब झालेली गोष्ट कशी काय त्याला आपण कन्झ्युम करणार, म्हणजे कसं काय खाणार? तर त्याला व्यवस्थित वाटी लावणं, त्याला कचऱ्यात न टाकणं, अन्नपूर्णेचा अपमान न करणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यातल्या त्यात बघा, आपण रोज ज्या भाज्या खातो, रोज जी फळं खातो, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघा, त्या सगळ्या गोष्टी कुठल्या ना कुठल्या देवतांबरोबर बघा ते रिलेटेड आहे, ते कुठ कुठे ना कुठे रिलेटेड आहे. त्याचबरोबर बघा कणिक, कणकेचं सगळं जसं सांगितलं जातं की कणिक जेव्हा पण तुम्ही मळता ती फ्रेश मळा, फ्रेश मळून फ्रेश तुम्ही पोळ्या करून खा. बऱ्याचशा जणांना ऑफिस जाण्यामुळे किंवा काही कामांमुळे रात्रीच मळून ठेवतात आणि मग सकाळी उठून पोळ्या करतात, फ्रीजमध्ये ठेवतात. तसं अजिबात करू नका. मी तुम्हाला आधी पण ह्यावर एक व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे, तर त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला तिथे सापडेल. पण त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगते, जर का तुम्हाला तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी, जर का तुमच्या घरात तुम्हाला नक सकारात्मकता नकारात्मकता नको आहे, लक्ष्मी स्थिर हवी आहे, अन्नपूर्णेला तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला स्वयंपाक करताना सुद्धा एक छोटीशी गोष्ट करायची आहे. ती म्हणजे जेव्हा तुम्ही रोजच्या पोळ्या करता, जेव्हा तुम्ही रोजच्या भाकरी करता, भाकरी पोळ्या कुठल्याही प्रमाणात सांगते, इव्हन तुम्ही थालपीठ करत असाल बघा, तुम्हाला पोळी करताना, कणिक कणिक मळताना किंवा भाकरी करताना तुम्हाला एकच गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुम्हाला कणिक मळताना किंवा भाकरी भाकरी चं पीठ भिजवताना तुम्हाला अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. चिमूटभर तुम्हाला मीठ तर तुम्ही टाकताच, अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर एकच चमचा, एक चमचा किंवा अर्धा चमचा जरी म्हणला ना तरी तुम्हाला एक चमचा किंवा अर्धा चमचा दूध टाकायचं आहे. आता ह्या गोष्टी का, तर हळद बघा, हळद ही आपल्या घरातल्या सकारात्मकतेसाठी खूप महत्त्वाची आहे. हळद ही लक्ष्मीला प्रिय आहे. त्याचबरोबर मीठ तुमचा शुक्र ग्रह, तुमचा चंद्रग्रह त्याच्याशी रिलेटेड आहे, त्यामुळे मीठ सुद्धा तुम्ही टाकायला हवं. हा, उपास उपासाच्या वेळेस जेव्हा आपण नैवेद्य वगैरे टाकतो करतो तेव्हा आपल्याला मीठ टाकत टाकत नाही, आपण अळणी पदार्थ करतो, तर ते ज्याच्या घरात जशी परंपरा आहे त्यानुसार. त्याचबरोबर दूध, दूध सुद्धा पांढऱ्या गोष्टी या लक्ष्मीला प्रिय आहे. त्याचबरोबर तुमचा शुक्र ग्रह, तुमचा चंद्रग्रह, तुमचा जो चंद्रमाची स्थिती जी आहे तुमच्या कुंडलीतली ती पक्की होते, घट्ट होते आणि त्याच्यामुळे काय होतात, तुमच्या आर्थिक परिस्थितीत, तुमच्या घरातल्या गोष्टींमुळे तुमचे सगळे मार्ग मोकळे व्हायला लागतात आणि तुमचे सगळे मार्ग जेव्हा मोकळे होतील तेव्हा तुम्ही लक्ष्मी कमवायला बाहेर जाऊ शकाल. तुम्ही लक्ष्मी कमवायला तुमच्या डोक्यात आयडियाज येऊ येऊ शकतील, तुम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी तुमचे पैसे कमवू शकाल, तुमचं डोकं जास्ती प्रमाणात चालेल. तर फक्त पीठ मळताना तुम्हाला चिमूटभर हळ चिमूट चिमूट एकदम थोडीशी किंचित हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा किंवा अगदी चार पाच ड्रॉप जरी म्हणलं दुधाचे टा-, टाकायचे आहे. मीठ तर तुम्ही टाकताच. ह्या एक ही एक किंवा दोन गोष्ट, ह्या दोन्ही गोष्टीपैकी कधी हे टाकलं कधी ते टाकलं किंवा दोन्ही जरी टाकलं ना, तुम्हाला लगेच, मी तुम्हाला सांगते, मी स्वतः ही गोष्ट अनुभवली आहे. जेव्हापासनं मी ह्या दोन गोष्टी माझ्या रोजच्या कणकेमध्ये टाकायला लागले आहे ना, मला पॉझिटिव्हिटीचा विचार यायला लागला आहे. मला माझ्या डोक्यातले जे अ-, अविचलित विचार होते त्यामध्ये बदल जाणवला आहे. माझ्या चुकांवर मला प्रायश्चित होत आहे. माझ्या म्हणजे चांगल्या गोष्टींवर मला आनंद वाटत आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी. आणि त्याचबरोबर खूप अशा गोष्टी असतात जिथे तुम्हाला सेल्फ रिअलायझेशनची गोष्ट असते, ती तुम्हाला घडायला लागते. तुम्हाला काय करायची गरज आहे, तुम्हाला कुठे भार द्यायचा आहे, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या नाही करायच्या, कुठल्या मार्गावर चालायचं, या सगळ्यांचं या सगळ्यांचं लेखाजोखा हा स्वामींकडे, हा आपल्या आपल्या देवांकडे असतं. आणि ते आपण जर का चांगल्या कर्माने पुढे जात असो तर ते सुद्धा आपल्या बरोबर असतात. तर त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला या बारीक निरीक छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही डायरेक्ट मुद्द्यावर येऊन का नाही व्हिडिओ सांगितला, तर बघा डायरेक्ट मुद्द्यावर येऊन मी तुम्हाला सांगू शकते, पण त्याच्या मागची पुढची, आपण म्हणतो ना, आपल्याला एखादी गोष्ट जर का हवी असेल, करायची असेल तर त्याची हिस्ट्री सुद्धा माहिती असावी. त्या ते केल्याने आपलं आपल्याला फ्युचरमध्ये काय रिझल्ट्स मिळतील हे सुद्धा माहिती असावं. त्यामुळे कधीही कोणतीही गोष्ट किंवा कोणताही उपाय सांगताना तुम्हाला त्याच्या मागचे जे गोष्टी असतात, त्याच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी असतात ते सांगणं भाग मला आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट्स मिळतील, मला काय रिझल्ट्स मिळाले आहे, लोकांना काय त्याच्यातनं अनुभव आले आहे, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायलाच हवं. त्यानेच तुम्हाला मोटिवेशन मिळेल, त्यानेच तुम्हाला स्वतःला असं वाटेल की नाही, ही गोष्ट मी आजपासनं करायला पाहिजे, आणि त्याने तुम्हाला खरंच फायदा होईल. तर चला, आजचा व्हिडिओ मला असं वाटतं की तुम्हाला माहितीपूर्वक झाला असेल आणि तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण असेच अजून नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी रोज घेऊन येत आहे. आणि त्यामुळे अजून असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर त्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओज जेव्हा जेव्हा येतील तेव्हा तेव्हा तुम्हाला ते कळतील. तर भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये अजून एका छानशा माहितीबरोबर. काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.